आष्टा पोलीस ठाणे हद्दीतील शिरगाव या ठिकाणी महिलेच्या गळ्याला हिसडा मारून पलायन केलेल्या दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या अन्वेषण आणि आष्टा पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने कारवाई करत अटक केली आहे. दिनांक अठरा जानेवारी रोजी आष्टा पोलीस ठाणे हद्दीतील शिरगाव या ठिकाणी अलका शिंदे महिलेच्या गळ्यातील बोरमाळेला हिसडा देऊन दुचाकीवरून दोघा चोरट्यांनी पलायन केले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि आष्टा पोलिसांच्या संयुक्त पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी करत असताना परिसरातील गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित करून परमेश्वर काळबाग राहणार किल्ले मच्छिंद्रगड आणि बाजीराव नरळे आळसंद यांना ताब्यात घेतले असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच इतर ठिकाणी देखील गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड करत आहेत. N T V news Marathi, Ashta, Sangli.